ती तर्क कुतर्क करू लागली. बरं, मी हे फळ खाल्लं तर माझ्या पोटामध्ये गर्भ वाढेल, माझं पोट वाढेल, माझी शक्ती क्षीण होईल, माझी शक्ती काय होईल? क्षीण होईल. आणि माझ्या घराला जर दरोडा पडला, चोर आले, डाका टाकला त्यांनी, तर माझ्याकडून पळून जावं बघा जाणार बघा गेलं जाणार नाही आणि माझे सर्व दागिने ते घेऊन टाकतील, सोनं घेऊन टाकतील, पैसा घेऊन टाकतील. अशा प्रकारे ते विचार करू लागले. आणि हा जर मुलगा आडवा आला तर जन्माच्या वेळेला तर मला मरण बघा मरावं लागेल. अजून मुलगा झाला नाही बरं, अजून फळही खाल्लं नाही, पण काय चालू आहे? हा, मला वाटलं झोपलेच का तुम्ही, ऐकताय. तर तर्क कुतर्क चालू आहे तिच्या, शंका कुशंका मनामध्ये. बरं, हा शुकदेवासारखा 12 वर्ष पोटात राहिला तर, अशी ती शंका घेऊ लागली. बाळांपणाच्या वेळी आडवा आला तर मरावं लागेल. एखाद्या वेळेला जर समजा मी नॉर्मल डिलिव्हरी झाली माझी, नैसर्गिकरित्या प्रसूत झाली, पण या मुलाचं बघा लालन पालन कसं करावं कोणाला माहीत आहे? लालने पालने दुःखम प्रसूतायाच वर्तते, वंध्या वा विधवा नारी सुखिनश्चेति ते मती. लक्षात घ्या, आपल्याला लालन पालन काही समजत नाही. बरं, या मुलाला आपल्याला दूध पाजावं लागेल. दूध पाजल्यामुळे माझं सौंदर्य काय होईल? कमी होईल. काही काही महिलांचं तेच मत असते. काही काही म्हणतात आपल्याला मुलबाळ अजिबात नको. काय म्हणतात? मुलबाळ नको, सौंदर्य कमी होईल म्हणतात. लक्षात घ्या, अशी त्यांची भावना असते. काही मुलाला दूध पाजत नाही. वास्तविक मुलाचं आईचं दूध हे मुलाकरता काय आहे? अमृत आहे. आईला जर काही कारणास्तव दूध नसेल तर मग आई मुलाकरता गाईचं दूध. कोणाचं? गाईचं. पण कोणती गाय पाहिजे? गावरान गाय पाहिजे, जर्सी नको बरं. आईचं आणि गाईचं दूध. आईच्या गाय बघा दुधामध्ये जे पावर आहे ते कोणत्या दुधात नाही. आणि गाईचं दूध ते मुलाकरता अमृत आहे. लक्षात घ्या. मग कमीत कमी 1 वर्ष 6 महिने तरी दूध पाजलं पाहिजे असा नियम आहे, सरकारने सांगितलं आहे. आला लक्षात. पण आता अलीकडे पूर्वीच्या महिला 5-5 वर्षाचं लेकरू होत होतं, बाळ होत होतं, तरी काय पाजत होत्या? हा, दूध पाजत होत्या, स्तनपान देत होत्या मुलाला. आता बोलूच नका, आता लक्षात ठेवा, फार कठीण आहे.
म्हणून आईच्या दुधात जे पावर आहे ती मुलाकरता जे अमृत आहे, लक्षात घ्या. मी याला जर दूध पाजलं तर माझं सौंदर्य कमी होईल आणि याचं लालन पालन कसं करावं कोणाला करते बरं, मला काही कळत नाही. आणि माझे जे पतिदेव आहे ते काय करतील मग, त्यांच्या बहिणीला माझ्या ननदला घरी घेऊन येतील आणि ती घरी येईल, मी खाटवर पडलेली असेल, सर्व घरातलं काम माझी ननद करेल आणि माझा सोन्याचा दागिन्याचा जो डबा आहे त्याच्यातले दागिने ते काढून चोरून घरी लुबाडून घरून घेऊन जाईल. लक्षात घ्या. अशा प्रकारे तर्क कुतर्क करू लागले. तेवढ्यात काय झालं, तिचे पतिदेव म्हणजे आत्मदेव नावाचा ब्राह्मण घरी आला आणि तिला विचारलं, का गं फळ खाल्लं का? ती म्हणू लागली, हो खाल्लं. आता आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाच्या आपल्या बायकोवर काय होता, विश्वास होता. तो साधा भोळा माणूस होता, त्याला असं वाटलं खाल्लं, एवढ्यानं मोठ्यानं बोलते तर काय करलं असेल, खाल्लं असेल. काही काही माणसं भले मोठ्यानं बोलतात, खोटं जरी असलं तरी रेटून बोलतात. समोरच्या माणसावर काय पडतं त्याचा, एवढ्यानं मोठ्यानं बोलतोय म्हणे गलीमध्ये, ते याचंच खरं असेल ना. आला लक्षात, प्रभाव पडतो. खोटं बोलावं पण रेटून बोलावं, पण खोटं जरी बोललं तरी ते उघडकीस आल्याशिवाय एक दिवस उघडकी. खोटं चोरी किती दार पशील, 2 दार, जास्त असं 3 दार. आला लक्षात. म्हणून ती बोलली, बघा फळ खाल्लं का, तर हो म्हणे खाऊन टाकलं. तेवढ्यामध्ये आत्मदेव नावाचा ब्राह्मण निघून गेलेला आहे. त्याचा आपल्या पत्नीवर विश्वास होता. इतक्यात त्या दुलदुलीची बहीण तिच्या घरी आली आणि ती सांगू लागली बहिणीला, हे बघ संन्यासी महाराज आमच्यावर प्रसन्न झालेले आहे, त्यांनी आम्हाला हे फळ दिलेलं आहे, हे फळ खा तुला मुलगा होईल. पण मुला या फळ खाल्ल्याने कुठे मुलगा होतो का म्हणे, माझा काही विश्वास नाही म्हणे त्याच्यावर. तिची बहीण म्हणू लागली, तुझा विश्वास नाही ना, खाऊ नको फळ, मी आता गरोदर आहे, मला अगोदर 2 मुलं झालेली आहे, आता मुलाची मला काही गरज नाही, मला झालेला मुलगा मी तुला देऊन टाकेल, पण माझा पतिदेव फार लोभी आहे, तो धन घेतल्याशिवाय, सोनं घेतल्याशिवाय आणि पैसा घेतल्याशिवाय मुलगा द्यायला तयार होणार नाही, म्हणून तू असं कर, मला झालेला मुलगा तुला देईन, त्या मुलाच्या बदल्यात मला धन दे. दोघं बहिणीचं ठरलं. मग असं कर म्हणे, हे फळाचं काय करू म्हणे, तुझ्या घरी गाय आहे ना, ती सुद्धा वांज आहे, तिलाही मुलगा होत नाही, वासरू होत नाही, मग तिला खाऊ घाल म्हणे, फळाने मुलगा होतो का बघू म्हणे आपण संन्यासाच्या. दोघं बहिणीचं कट ठरला. याला कोणाला बघा तिसऱ्या काने त्याचा पत्ता नाही.
मग तिने ते फळ गाईला खाऊ घातलं आणि गर्भवती स्त्रीचं काय केलं? ढोंग केलं. आला लक्षात? पतिदेवाला आपल्यावर विश्वास बसावा म्हणून तिने काय केलं? 2 महिने 3 महिने ती कापडं ठेवू लागली पोटावर. काय ठेवू लागली? कापडं. तिने चिरगोट बांधून आपलं पोट वाढवलं. चिरगुटे बांधून वाढविले पोट, करीत से बोभाट जनामध्ये, करीत से बोभाट जनामध्ये, करीत से बोभाट जनामध्ये. ते बांधून वाढविले पोट, करीत से बोभाट जनामध्ये, करीत से बोभाट जनामध्ये, करीत से बोभाट जनामध्ये. चिरगुटे बांधून वाढविले पोट. लक्षात घ्या, तिने आपल्या पोटावर चिरगुट, सुडकी आपण म्हणतो, फडके बांधले तिने, कपडे बांधले. लक्षात घ्या, जसा एखादा मुलगा नाटकामध्ये स्त्री पार्ट करतो गर्भवती स्त्रीचा, त्याप्रमाणे तिने ढोंग केलं, सोंग केलं. लक्षात घ्या, स्त्री स्वभावाला अनुसरून तिच्या बहिणीला मुलगा झाला. रात्र्यातून तो मुलगा तिच्या घरी देण्यात आला. तिने पोटावरच्या पट्ट्या काढल्या, तो मुलगा आपल्याजवळ झोपवला. तो मुलगा रडू लागला, कारण त्याला भूक लागली होती. रडतोय मुलगा. माहीत झालं आत्मदेव नावाच्या बघा त्या ब्राह्मणाला आपल्याला मुलगा झाला, म्हणून त्याला फार आनंद झाला. आणि त्या मुलाचे जातकर्म संस्कार त्याने केले. त्या मुलाचं नाव त्याने धुंदुकारी ठेवलं. काय ठेवलं? धुंदुकारी. तो मुलगा रडत होता. मग त्या धुंदुली म्हणू लागली, हे बघा, या मुलाचं काही पोट भरत नाही, माझ्या स्तनातून दूध काही येत नाही, याचं पोट भरत नाही, म्हणून हा नेहमी रडतच असतो म्हणे. माझी बहीणसुद्धा माझ्याबरोबर आणि ती गरोदर होती, तिलासुद्धा मुलगा झाला, पण तिचा मुलगा मरण पावला म्हणे. काय म्हणते? मुलगा मरण पावला. मग मला असं वाटतं की मावशीलाच बोलून घ्यावं आणि मावशीचं दूध बाळाला पाजावं. आता आत्मदेव नावाचा ब्राह्मण, त्याला काय माहिती यांचा कट, काही हरकत नाही म्हणे. मावशीला बोलवलं. म्हणतात ना, माय मरून मावशी, काही म्हणता बुवा असे, माय तर मरेल ना बडे नको पाहिजे, पण म्हणतात असे काही. आला लक्षात? कारण मायची सर कोणी करू शकत, करते का? कोणीच करत नाही. गोपाल कृष्ण
भगवान की
जय.
तो मुलगा बघा, आता आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला असं वाटलं, जाऊ द्या बाळाची मावशीच आहे, बाळाची मावशी बाळाला दूध पाजेल आणि बाळाचं पोट भरेल, म्हणून मावशीला बोलून घेतलं. ती त्याला स्तनपान करू लागली. पुढे 2 महिने गेल्यानंतर, 2-3 महिने गेल्यानंतर आणि त्या गाईला सुद्धा मुलाच्या ऐवजी बघा वासराच्या ऐवजी काय झाला? मुलगा झाला. मुलगा सुंदर गोंडस होता, सर्व त्याचं अंग माणसाचं होतं, पण त्याचे जे कान होते ते गाईचे होते. कशाचे होते? गाईचे. सुंदर असा दिव्य बालक म्हणून आणि त्या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाने त्याचे जातकर्म संस्कार केले. त्याचं नाव गोकर्ण ठेवलं. काय ठेवलं? गोकर्ण. गोकर्ण ठेवलं. आता गाईला मुलगा झाला म्हणून सर्व पंचक्रोशीतले लोक, भुसावळ तालुक्यातले लोक पाहण्याकरता आले की आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाच्या गाईला काय झाला? मुलगा झाला. लक्षात घ्या, सर्व आले पाहण्याकरता. दारी झाड होतं, त्या झाडालाही फळं लागली होती. यालाही मुलगा झाला होता, गाईला मुलगा होत नव्हता, ते वासरू होत नव्हतं, गाईला बघा वासराच्या ऐवजी मुलगा झाला म्हणून सर्व लोक त्या ब्राह्मणाचं आणि कौतुक करू लागले. काय याचं भाग्य, याला मुलगा होत नव्हता, यालाही मुलगा झाला. एवढं नाही, त्याच्या गाईला सुद्धा मुलगा झाला आणि झाड सुद्धा फळाने बहरलेलं आहे. पण हे कोणाला माहीत होतं का की साधूने दिलेल्या फळामुळे तो मुलगा गाईला झाला म्हणून? लक्षात घ्या, हे कोणाला माहीत नव्हतं. लक्षात घ्या, कारण साधूचा आशीर्वाद कधी निष्फळ जात. पण साधू कसा पाहिजे? भगवंताचा साक्षात्कार झालेला, त्रिकालदर्शी, त्याचाच बरं, दुसरा साधू नको. नाही तर कोणीही शोधाल साधू नाही म्हणे तुला पोरगे होईल, झालं होईल का? नाही नाही. खरा साधू पाहिजे तो, त्याच्यावर भगवंताची कृपा पाहिजे, तपश्चर्या पाहिजे, त्याची तरच होते. लक्षात घ्या. बघा त्याला तो बघा मुलगा झाला. आपण नवनाथ ग्रंथ ऐकला असेल. त्या बाईने त्या बघा नाथांनी, मच्छिंद्रनाथांनी बाईला सांगितलं. बाई म्हणू लागली, बघ महाराज मला संतती नाही हो, आशीर्वाद द्या, काहीतरी प्रसाद द्या. त्यांनी झोळीतून विभूती काढली आणि बाईला दिली, घे बाई, घे ताई, तुला काय होईल? मुलगा होईल. ती राख होती, विभूती म्हणजे रक्षा. ती पाहिली तिने, तिला असं वाटलं यार राखणं कुठे पोरगा होणार आहे का? याला त्याला सांगू लागली, हे म्हणे राखणं मुलगा होणार नाही. धरली ती विभूती, ती का सामान्य विभूती होती, उकडल्यात टाकली.
आले मच्छिंद्रनाथ काही दिवसाने. ताई मुलगा कुठे दाखव. म्हणे काही नाही, मुलगा झाला नाही. म्हणे विभूती खाल्ली होती का? म्हणे नाही. कुठे फेकली? म्हणे उकिरड्यावर. उकिरड्यातून हाक मारली बघा मच्छिंद्रनाथाने. तर त्याच्यातून कोण प्रकट झाले? गोरक्षनाथ. लक्षात घ्या. म्हणजे साधूंनी दिलेली विभूती आहे, काही प्रसाद आहे, कारण ते सामान्य नाही. प्रसादच सर्व दुःखानाम हानी रस्योपजायते. आला लक्षात? त्या प्रसादाचं फळ तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. ते सामान्य माणसानं बघा आणि फळ दिलं नव्हतं, म्हणून तो मुलगा त्या गाईला झाला होता. लक्षात घ्या. आता त्याचं नाव गोकर्ण ठेवलं गाईच्या मुलाचं. आणि जो पहिला झाला होता त्याचं नाव काय? हां, धुंदुकारी. बरं, तिचा होता का तो? तिच्या बहिणीचा आला होता. लक्षात घ्या. आता धुंदुकारी आणि तो गोकर्ण दोघंही वाढू लागले. गोकर्ण मोठा विद्वान पंडित झाला, पण धुंदुकारी याने ब्राह्मणाचे कर्म सोडून दिले आणि खाण्यापिण्यामध्ये तो निर्बंध राहिला नाही. काही खाऊ लागला, काही पिऊ लागला, दुसऱ्याच्या घराला आगी लावू लागला, हातामध्ये कुत्रे घेऊन आणि वनामध्ये चोऱ्या बघा तो शिकार करण्याकरता जाऊ लागला. एवढंच नाही, आणि आपल्या मित्रांना सुद्धा तो आणि विहिरीमध्ये ढकलू लागला, मारू लागला, लहान मुलांना सुद्धा चांडाळाबरोबर फिरू लागला. शेवटी त्याला अनेक वाईट व्यसनं लागली आणि त्याची संपत्ती बघा नष्ट झाली. म्हणून व्यसनाधीन मनुष्य काय करणार नाही, तो घरातली वस्तू विकून टाकतो. एवढंच नाही, पगार होत नाही त्याच्या अगोदर त्याच्यावर काय झालं असते, कर्ज झालेलं असतं, व्याज देणं पडतं ना, सर्वच त्याला नाद लागतात. बघा, आकडीबाज, सट्टेबाज, पत्तेबाज, आता सगळ्याच का बाजा कथेमध्ये सांगत बसू. बाज घरात शिरली म्हणजे लक्ष्मी उदास होते. त्याने बघा तो वाईट स्त्रियाच्या नादी लागला, माता पित्यांना मारहाण करू लागला, घरातली भांडी कुंडी विकू लागला. तेव्हा त्याचा बिचारा पिता म्हणून रडू लागला आणि आई म्हणू लागली, कुपुत्र दुःखदायक हा. कुपुत्र म्हणजे वाईट मुलगा हा दुःखाला कारणीभूत होतो असतो. लक्षात घ्या. त्याच्यापेक्षा तसं राहिलेलं बरं. एकदा मेलं की सुटलं, म्हणजे मुलापासून झालेलं दुःख होत नाही. अशा प्रकारे ते विचार करू लागले. तेवढ्यामध्ये गोकर्ण तिथे आला आणि त्यातून आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला म्हणजे आपल्या पित्याला उपदेश करू लागला. बाबा, आणि या संसाराला आपलं म्हणू नका. विरक्त व्हा, वनामध्ये जा आणि भगवंताचं चिंतन करा. दयाळू मला मी या कर्मस्नेह पाशात पंगुपणा बांधून पडलेलो आहे, मला याचा उद्धार कर. तो म्हणू लागला, बाबा हा संसार स्त्रीपुत्र हे माझे म्हणायचं सोडून द्या. कारण संसार कसा आहे? संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ.
संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ.
विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस दळमळ.
विश्रांती नाही कोठे रमळ.
काम क्रोध लोभ शोणे पाठी लागले ओढाळ.
काम क्रोध लोभ शोणे पाठी लागले उडाळ.
कौना मी शरण जाओ दृष्टी देईल निर्मळ.
कोणाची शरण जावो दृष्टी देईल निर्मळ.
धर्म जागो सदैवाचा जे बापर उपकारी. आंधळ्याला दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी.
धर्मजागो सदैवाचा.
जे बापर उपकारी.
आंधळ्याचे दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी.